सत्ताईस तारीख को हम लोग को दिया जा रहा है कि यहाँ से हटने का, लेकिन हम लोग बारिश में बच्चे हैं, छोटे छोटे बच्चे हैं, हम लोग गरीब हैं, हम लोग किधर जाएंगे अभी चार महीने तक।
शिवडी येथील राजीव गांधी नगर कोळीवाडा झोपडपट्टीवर मुंबई पोर्ट ट्रस्टकडून होणाऱ्या तोडक कारवाईच्या विरोधात Republican Party of India Athawale आणि रिपाई झोपडपट्टी महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलनाची भूमिका घेतली आहे. या कारवाईला विरोध दर्शवत आज दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजता रिपब्लिकन झोपडी महासंघाच्या शिष्टमंडळाने मुंबई पोर्ट ट्रस्ट प्राधिकरणाला लेखी निवेदन सादर केले. या निवेदनाद्वारे त्यांनी झोपडपट्टीवरील तोडक कारवाई तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. महासंघाच्या प्रतिनिधींनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर ही कारवाई थांबवली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. स्थानिक रहिवासी आणि संघटनांचे कार्यकर्ते या मुद्द्यावर एकवटले असून मुंबई पोर्ट ट्रस्टने याची गंभीर दखल घेण्याची मागणी करण्यात आली आहे. ही कारवाई थांबवण्यात आली नाही तर पुढील काळात संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे, असे रिपब्लिकन झोपडी महासंघाने सांगितले. पाहूया संपूर्ण वृत्तांत.
संबंधित अधिकारी काय आम्हाला भेटलेले नाहीये. तर केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे तीन चार दिवस झाले आम्ही प्रयत्न करतोय, संबंधित अधिकारी व्ही पी आहेत किंवा त्यांचे चेअरमॅन आहेत त्यांना भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की सदर झोपडपट्टी ही शिवडीची असून राजीव गांधी झोपडपट्टी संघ असं तो आहे आणि सत्तर ऐंशी झोपडे आहेत आणि हे पंचवीस तीस वर्षापासून तिथे राहत आहेत, पण ती जागा पोर्ट झोनमध्ये येत असल्यामुळे त्यांना विदाऊट नोटीस देता त्यांना तोडण्याची कारवाई सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान त्यांनी करायचं ठरवलेलं आहे. आम्ही गेले आठ ते दहा दिवस प्रयत्न करतोय की ती कारवाई त्यांनी पावसाळ्यापर्यंत थांबावी, पावसाळा गेल्यानंतर त्यांनी त्यांची कारवाईला सुरुवात करावी, कारण जेणेकरून तिकडचे जे राहणारे रहिवासी आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत, जे हातावर पोट भरणारे लोक आहेत त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आम्हाला राज्य शासनाला किंवा केंद्र शासनाला इतकंच आमचं म्हणणं आहे की जे पॉलिसी आहेत आम्हाला माहिती नाही पॉलिसी काय आहेत, रेल्वेने त्यांची पॉलिसी केली, कलेक्टरची पॉलिसी आहे, म्हाडाची आहे, बीएमसीची आहे, पण त्या पॉलिसीमध्ये हे येत नाहीत, जेणेकरून हे भारताचेच नागरिक आहेत, हे वोटिंग करतायत, यांच्याकडे आधार कार्ड आहे, यांच्याकडे दोन हजारची सर्वे पावती आहे, तरी सुद्धा ही निष्कासनाची कारवाई होते आणि ती पोर्ट झोन असल्यामुळे तिथे वेगळे काहीतरी नियम लागू होत आहेत असं आमचे त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. तर आम्हाला आणि कोर्टामधून पण आदेश आहेत की यांचं निष्कासन करा. आम्हाला कोर्टाचं काहीच आमचं दुमत नाहीये, आम्ही कोर्टाचंच हे करतोय, स्वागत करतोय, पण ऐन पावसाळ्यात आता तुम्ही बघता मुंबईमध्ये गेले दोन दिवस झाले मुसळधार पाऊस पडतोय, अशा पावसाळ्यामध्ये ह्या गोरगरिबांचे झोपडे तोडू नयेत अशी एकच मागणी आमची सरकारला आहे, जेणेकरून ह्या गोरगरीब रस्त्यावर होणे, पावसा पाण्यामध्ये यांचा त्रास होऊ नये. तर हे जे आहे ही कारवाई यांनी पावसाळ्यानंतर करावी अशी एकच विनंती आम्ही यांना करण्यास आलेलो आहोत. आणि त्या संदर्भात तसं पत्र आम्ही व्ही पींना दिलेलं आहे, व्हाईस प्रेसिडेंटला दिलेलं आहे, तर ते कसं करतायत मेहरबान साहेब आता बघूया. हे पत्र आम्ही दिलेलं आहे, ही डिस्पॅचची कॉपी आहे त्यांची.
नाही आहेत ऍक्च्युली, आम्ही सकाळपासून इथे आहोत. काहीतरी व्ही I P movement आहे असं सांगतायत ते आम्हाला, पण आता सरकारकडे गरिबांपेक्षा काय व्ही I P movement आहे ते काय आम्हाला कळत नाहीये. तर आमची एकच विनंती आहे सरकारला आणि इकडच्या ब- जे आहेत प्राधिकरण आहे, आता हे पोर्ट प्राधिकरण झालंय, अथॉरिटी झाली, त्यांना आणि इतर प्रशासकीय संयंत्रणांना की बाबा मेहरबानी करा, गोरगरिबांना पावसापर्यंत ही कारवाई थांबवा. आमचे माजी मंत्री अविनाशजी महातेकर साहेब सुद्धा इथे आले होते. आमचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आयुष्यमान गौतम भाऊ सोनवणे सुद्धा आले होते. आमचे मुंबईचे अध्यक्ष सिद्धार्थभाई कासारे हेही आमच्या सोबत आहेत आणि सर्वात महत्त्वाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हे सर्व करण्याचा प्रयत्न करतोय. जय भीम, जय महाराष्ट्र, सलाम अलैकुम.
प्रेस ऑफिस के पास खड़े हैं.
और खड़े हैं।
इनसे निवेदन है कि मुझे चार महीने तक यहाँ अपने घर पे रहने का रिक्वेस्ट करें.
का टाइम दो कि नहीं।
हम लोग बारिश में कहाँ जाएं? बारिश इतनी हो रही है. सत्ताईस तारीख को हम लोग को दिया जा रहा है कि यहाँ से हटने का, लेकिन हम लोग बारिश में बच्चे हैं, छोटे छोटे बच्चे हैं, हम लोग गरीब हैं, हम लोग किधर जाएंगे अभी चार महीने तक? हमारे अ, हमारे आठवले साहब हैं, वो लोग हमको मदद कर रहे हैं. हम पोर्ट्रे साहब, बड़े साहब से रिक्वेस्ट कर रहे हैं कि हमको रहने की चार महीने का मोहलत दिया जाए, क्योंकि हम लोग बारिश में कहीं हम लोग का पैसा नहीं है, हम लोग गरीब आदमी हैं, हम लोग किधर जाएंगे?
मोहलत नहीं। हमारे छोटे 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 बच्चे हैं, कहाँ जाएंगे लेके?
छोटे छोटे बच्चे हैं, घर में खाने को नहीं है, और छपरा डाल के हम लोग रहते हैं, किधर जाएंगे हम लोग सर?
और खाने को नहीं रहता। हाँ, खाना पीना नहीं होगा कि नहीं, रोज का कमाते हैं खाते किधर जाएंगे इंसान पकड़े कि नहीं।
आप लोग हेल्प करिए प्लीज.
तकरीबन कितने लोग वहाँ रहते हैं?
हम लोग उधर है ना, फिफ्टी टू आदमी रहते, मतलब रहते हैं घर है।
फिफ्टी फिफ्टी टू रहते हैं, पैंतालीस
आप लोगों के पास जैसे सरकारी कोई कागजात होते हैं, आधार कार्ड होता है या सर्वे पावती होती है,
हमारे पास आधार कार्ड है, सर्वे पावती है, वोटिंग का है, ये सब सब हर एक चीज है, राशन कार्ड है। लेकिन आप हम लोग पैंतालीस साल से रहते हैं तो वही कि कैसे जाएंगे, कहाँ छोड़ के जाएंगे बताओ ना।
हम लोग पैंतालीस साल से रहते हैं सर.
जैसे कि राज्य के मुख्यमंत्री और माजी मुख्यमंत्री रह चुके हैं एकनाथ शिंदे जी, उन्होंने एक मुहिम
हाँ
हम लोग
चलाई थी लाड़की बहन।
हाँ हाँ, लाडली बहन की हमारी भी मदद कीजिए, लाडली बहन की मदद की तो हमारी भी मदद कीजिए।
आज वही हम लोग लाडली बहन का उन लोग हम लोग की तरफ से हम लोग को मदद किए, आज हम लोग को झोपड़पट्टी के लिए कुछ करें सर, प्लीज आपके लिए हमारे लिए कुछ करिए
ये हम लोग कहाँ जाएंगे गए कि नहीं, हम लोग की तरफ से। हाँ, आज हम लोग कुछ करो हमारे लिए, हमारे कह के नहीं, बहुत बहुत नहीं करिए कि हाँ।
आज आपके साथ आपके साथ लोग आए और पत्र पर कुछ लिखित कागजात के ऊपर निवेदन दिया है,
हाँ
जी.
तो आप लोग उनके साथ गए थे?
नहीं, आज तो नहीं सर, मिले ही नहीं आज हम लोग को.
हाँ, आज तो नहीं, आज तुम
आपको आ, आपको अभी मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री से क्या आप, उम्मीद है आपको?
उम्मीद है कि हम रहने का चार महीने का संभावना मिलेगा, मिल जाएगा, एकदम भरोसा लग रहा है कि हमको मिलेगा रहने के लिए.
हमको उम्मीद यही है कि हमको चार महीने का, जैसे चार महीने तक का बारिश तक का दिन, मतलब दिन दिए जाए, उसके बाद में कोई कुछ और कोशिश है हमको मिल जाएगा।
बारिश में हमको कहीं हटाने का ऐसा लग रहा हमको हंड्रेड टेन परसेंट भरोसा है कि हमको रहने का अनुमति दिया जाएगा.
हाँ, कहीं क्या हमको वो हो जाएगा कि हाँ वो क्या नहीं था। हाँ, किधर हम लोग किधर जाएंगे, छोटे छोटे बच्चे लेके, कोई बच्चे पढ़ने वाले हैं, कोई ये स्कूल है, अभी स्कूल भी चालू होने वाली है, किधर है रिक्वेस्ट है
ऐसा हमको लग रहा है कि हमको मिलेगा चार महीने तक. बारिश में कहाँ जाएंगे सर? प्लीज आपसे रिक्वेस्ट है.
ठीक है, ठीक।
कि हाँ।